आणि बघू शकता, येस, थिकनेस अगदी परफेक्ट आलेली आहे. रंग पण बघा किती सुंदर आलेला आहे, अगदी बदामी कलर आलेला आहे आपल्या मिल्कशेकला आणि परफेक्ट आपलं मिल्कशेक झालेलं आहे. म्हणजे बरेचदा मुलं काय होतात ना, जागरण करतात, रात्रभर कोणी कोणी अभ्यास करत राहतात आणि मग अशा वेळेस जे नॉन व्हेजिटेरियन असतात तर त्यांना प्रोटीनची कमी भासते, प्रोटीन पाहिजे असते, तर अशा वेळेस हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये हे देऊ शकता, म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा हे तुम्ही देऊ शकता. इतकं छान सुपर हेल्दी हे बदाम शेक तयार होते. पाहिजे तेव्हा दोन मिनिटात तुम्ही हे बनवून देऊ शकता. नमस्कार, सुषमा आज healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण उन्हाळा स्पेशल, म्हणजे मुलांना काहीतरी असं थंड थंड पाहिजे असतं आणि हेल्दी पण पाहिजे असतं, तर असं प्रोटीन रिच आपण बदामचं मिल्कशेक बनवतो आहे. आणि या बदाम मिल्कशेकची विशेषता म्हणजे आपण असं पटकन कसं तयार करता येईल, म्हणजे कमी मेहनतीमध्ये मस्त आपलं हे मिल्कशेक कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. इथे आपण साखरेचा वापर नाही केलेला आहे, अगदी दोन मिनिटात हे तयार होतं. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन आपण रेसिपी बघूया. इथे मी सहा बदाम रात्री पाण्यामध्ये भिजू घालून ठेवले होते. आपण मिल्कशेक किंवा बदामाचं दूध म्हणा बनवतो आहे, तर त्यासाठी बदाम जे आहे ते भिजू घालूनच वापरायचे. बदाम हे तसे गरम असतात, पण आपण असे भिजू घालून वापरले ना तर त्याची जी गरम हे असते ती कमी होऊन जाते. सो आता याची आपण सालं काढून घेऊ. सहज सालं निघतात. तुमच्या लक्षात नसेल राहिलं किंवा तुम्हाला प्यायचंही आहे आता, तर तुम्ही चार तास वगैरे भिजू घालून ठेवलं तरी चालते, पण ओव्हरनाईट ठेवलेलं चांगलं. बघा छान असं त्याचा जो कोंब आहे तो पण व्यवस्थित आपल्याला दिसतोय. त्याची सगळ्या याची सालं काढून घेऊ. पटकन निघतं, सालं काढायला काही वेळ लागत नाही. आणि इथे बदामाची सालं काढून झालेली आहे. त्यानंतर हे दोन अंजीर आहे. हे अंजीर पण मी त्या बदाम जेव्हा भिजू घातले ना तेव्हा त्या अंजीराला पण मी भिजू घालून घेतलेलं. आणि हे पाणी पण आपण त्याच्यामध्ये वापरणार आहे. मी पहिले भिजू घालायच्या आधी थोडेसे धुवून घेतले पाण्याने अंजीर आणि मग पाण्यामध्ये ते टाकले. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हे टाकून घेऊया. पाण्यासहित अंजीर घालते. त्यानंतर हे केशर आहे. केशराच्या चार पाच काड्या ज्या आहे मी थोड्याशा पाण्यामध्ये अशा भिजत घातल्या होत्या, त्या सकाळी घातल्या, एक तास आधी वगैरे ठेवल्या तरी त्याचा चांगला रंग उतरतो. तेही आपण याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यामुळे रंग पण छान येतो आपल्या मिल्कशेकला म्हणा किंवा बदाम दुधाला, आणि फ्लेवर चांगला येतो आणि केशराचे बेनिफिट पण आपल्याला मिळतं. त्यानंतर हे चार खजूर आहे, तर हे खजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि हे खजूर आपण टाकून घेऊ. थोडंसं मी हाताने याला असं करून घेते, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं चांगलं.
खडी साखरेचे अगदी छोटे दोन खडे आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालते, कारण आपण ऑलरेडी खजूर आणि अंजीर याच्यामध्ये घातलेलं आहे, त्यांनी पण याला स्वीटनेस येतो. आता पहिल्यांदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आता हे पहिल्यांदा मिक्सरला फिरून झालं की त्यानंतर काय करायचं ना, त्याच्यामध्ये अगदी थोडं दूध घालायचं. थोडंसं दूध घालते मी, पाव कपाला पण कमी दूध घातलेलं. आणि दूध घातल्यानंतर आपण हे परत फिरवून घेऊ, कारण आपल्याला त्याच्यामध्ये घातलेले जे जिन्नस आहे ना ते चांगले बारीक व्हायला पाहिजे, म्हणून आपण हे सगळी प्रोसिजर करतो. आपण चेक करूया याला ना, याची पेस्ट व्हायला थोडा वेळ लागतो, कारण एक तर मिक्सरचं भांडं मोठं आहे, तुमच्याकडे थोडं छोटं भांडं असेल याच्यापेक्षा तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि बघू शकता याची पेस्ट तयार झालेली आहे. थोडंसं थांबून परत फिरवून मिक्स करून हे फिरवून घ्यावं लागलं. आणि आता आपण त्याच्यामध्ये दूध घालून घेऊया, कारण माझ्याकडे जे दुसरं भांडं होतं ना ते छोटं होतं आणि भांड्यामध्ये एवढं दूध बसलं नसतं, म्हणून मला या भांड्यामध्ये करून घ्यावं लागलं. तर जवळपास इथे आपण हे तीनशे एम एल दुधासाठी हे सगळे मेजरमेंट घेतलेले आहे. आणि हे फ्रीजमधलं गार दूध आहे. आणि परत आपण हे आता फिरवून घेऊ. आणि बऱ्याच लोकांना थंड चालत नाही, गार चालत नाही ना, तर अशा वेळेस नॉर्मल दूध घेतलं तरी चालते, काही हरकत नाही. आणि इथे आपलं बदाम दूध किंवा मिल्कशेक अगदी तयार आहे. आपण आता सर्व करूया. मिक्सरमधलं तुम्हाला एकदा दाखवते बघा. थोडंसं सर्व करायच्या वेळेस ना एकदा फिरवून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आणि मग सर्व करायचं. बघा थिकनेस जी आहे ती छान आलेली आहे, रंग पण मस्त आलेला आहे. दोन तीन आपण आईस क्यूब टाकून घेऊ आणि सर्व करायच्या आधी थोडंसं असं मिक्स करून घेऊ आणि मग सर्व करू. बदामानीच आपण त्याला गार्निश करूया. मी जेव्हा बदाम भिजत घातले होते ना तेव्हा दोन तीन बदाम एक्स्ट्रा टाकले होते, तर तेच बदाम मी इथे वापरलं. मध्ये थोडंसं कट करून घेतलं आणि ते तिथे लावून दिले. टेम्पटिंग दिसते आहे, सुपर हेल्दी आणि खूप टेस्टी असं हे मिल्कशेक तयार होतं.
हे झटपट होणारं मिल्कशेक तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच आवडेल आणि सगळेजण पिऊ शकतात हे मिल्कशेक, इतकं चांगलं होतं. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.